अत्याधुनिक संरक्षण आणि एअरोस्पेस उत्पादनांचे प्रमुख केंद्र बनतीये नागपूर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलर डिफेन्स आणि एअरोस्पेस लिमिटेडला संरक्षण व एअरोस्पेस उपकरणांच्या निर्मितीसाठी मिहान एसईझेड, नागपूर येथील सुमारे दोनशे तेवीस एकर भूखंडांचे वाटपपत्र अटींच्या अधीन राहून प्रदान केले. Solar defence and aerospace company संरक्षण क्षेत्रात बारा हजार ऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक करत आहे. मिहान आर्थिक क्षेत्रात सहाशे ऐंशी कोटींची गुंतवणूक करून डिफेन्स आणि एअरोस्पेस उपकरण निर्मिती केंद्र स्थापन करणार आहे. या प्रकल्पामुळे चारशे प्रत्यक्ष व हजार अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. सोलर डिफेन्स आणि एअरोस्पेसच्या या नव्या विस्तारित प्रकल्पामुळे नागपूरला देशातील प्रमुख संरक्षण व एअरोस्पेस उत्पादन केंद्र म्हणून नवी ओळख प्राप्त होणार असल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाधान व्यक्त केले. हा उपक्रम महाराष्ट्राच्या मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत आणि औद्योगिक प्रगतीच्या विकासासाठी अधिक बळकटी देणारा ठरणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. यावेळी solar defence and aerospace limited कंपनीचे अध्यक्ष सत्यनारायण नुवाल, मनीष नुवाल, राघव नुवाल यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.